देवाला तर आपल्या अजून किती परीक्षा घ्यायच्या आहे कुणास ठाऊक. तू आजारी पडल्यापासून किती हाल व्हायले आपलं. घरात तर राशन काहीच नाही, आज हाय तेवढा स्वयंपाक केलाय मी. गप रडू नकोस, दोन घास खा धर.
ताईला तर फोन लावतो. ताई, अगं घरची परिस्थिती खूप बिकट झाल्या. तू मला थोडे पैसे पाठवलीस तर लई बरं होईल ग.
अगं दरवेळेस काय पैसे पैसे, आईचा आजार पण आलं, कधी काय आलं कधी काय आलं म्हणून सारखे पैसे मागत असता माझ्याकडे. मी माझा संसार बघू की कायम तुमचंच बघत बसू ग? ठेव फोन.
ती माझी बहीण आहे ना ग. कुठली बहीण असं नाही वागत. आज ती दादाला सुद्धा विचारली नाही तू बरा आहेस का म्हणून.
अंजली, तू काय काळजी करू नकोस. हे घे थोडे पैसे ठेव, काय लागलं तर मला सांग.
नको ताई, मला नको नको.
नाही नाही, ठेव ठेव, आणि काय लागलं तर मला सांग, मी येते.
माझा दादा आजारी आहे म्हणून, नाहीतर त्यानं मला ह्यातलं कुठलंच काम करू दिलं नसतं. त्यानं आमच्यासाठी आजपर्यंत लई काय काय केलंय. आज आमची वेळ आहे त्याच्यासाठी काहीतरी करायची. वर्षाताईनं तर माघार घेतली, पण मला नाही घेता यायची. तिच्यासारखं माझं कठोर मन नाहीये. माझ्या आई आणि दादाला मी असं एकटं वाऱ्यावर नाही सोडू शकत. भले मला त्यांच्यासाठी शिक्षण सोडावं लागलं तर चालेल, पण मी माझ्या दादाला या सगळ्यातनं बाहेर काढेन आणि एक बहीण व्हायचं कर्तव्य निभवीन.
कुठं गेलतीस ग?
आई, मी कामाला गेलते.
आई, अंजूला हे दिवस माझ्यामुळे बघायला मिळालं.
असं का बोलतोयस दादा?
असं का बोलायलास म्हणजे? बरोबरच बोलतोयस तू.
ए, असं का बोलल्यास?
असं का बोलतेस म्हणजे? बाबा गेल्यापासून काय चांगलं केलंय रे घरासाठी? मी तर म्हणते हा जन्माला येऊनच चुकलाय.
ताई, तू लई बोलतीस असं वाटत नाहीये तुला? आई, हे घे कामाचे पैसे.
हे काय पैसे? पैसे असून तू माझ्याकडे पैसे मागत होतीस?
ताई, ते पैसे माझ्या कामाचे आहेत.
वा, म्हणजे तू आता कॉलेज शाळा सोडून हे कामधंदे करायला लागलीस?
अगं काय बोलतेस वर्षा, पडलाय ना तो.
तो नाही, तू जन्माला येऊन चूक केल्यास आमच्या घरामध्ये.
निघ जा जा. हिच्या लग्नामुळे तर कर्ज बाजार झालोय आम्ही.
बघ की आई, किती कठोर मनाची झाल्या. मला विचारले देखील नाही तिने.
राहू दे बाळा, आता काय करायचं, पहिल्यापासून अशीच आहे ती.
दादा, ए दादा.
दादा, मी तुझ्यासाठी आयुर्वेदिक गोळ्या आणल्यात. आणि दादा, काहीच काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तू आणि आई काहीच काळजी करू नका, मी आहे ना.
अंजू, हे तुझं गिफ्ट.
हम्म? यात काय आहे दादा?
अगं तुझं कॉलेजचं फॉर्म आहे, ॲडमिशन फॉर्म. तुझं माझ्यामुळं एक वर्ष वाया गेलं, त्याच्यामुळं तू आता शिक, खूप मोठी हो शिकून.
दादा, तू काहीच काळजी करू नकोस, मी तुझं आणि आईचं सगळं स्वप्न पूर्ण करेन.
अंजू, राखी तर माझ्या हातात आहे, खरं गेली सहा महिने तू लहान असून देखील भावाचं कर्तव्य तूच पार पाडत आहेस. मोठा भाऊ तर मी आहे, खरं मोठ्या भावाची सगळी जबाबदारी तूच पार पाडत आहेस आणि प्रत्येक जन्मात तूच मला बहीण म्हणून पाहिजेस.
फक्त बहीण म्हणूनच नव्हे रे, तर लेक म्हणून बी सगळं कर्तव्य पार पाडल्या. खूप शिक आणि मोठी हो.
होय आई, तू काहीच काळजी करू.